आजपासून या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मग निधी वितरण प्रक्रिया आजपासून सुरू होणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आम्ही लोकांना वाटत होतं की फक्त काय होईल, घोषणा होईल, पैसे मिळणार नाहीत, नंतर निवडणुकीनंतर मिळतील, परंतु आम्ही दिलेला शब्द पाळणारे आहोत आणि माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले. आणि विरोधक म्हणायला लागले, त्यांना फार आश्चर्य वाटलं, काय होणार आता, कसं होणार, हे आता पैसे सुरू झाले. मग म्हणाले लवकर लवकर काढून घ्या, सरकार नाही तर वापस घेईल. अरे इथं देना बँक आहे, लेना बँक नाही, आम्ही देणारे आहोत. आणि मला कळलं की आचारसंहितेमध्ये या काळात काहीतरी गडबड करतील विरोधी पक्ष आणि इथं काहीतरी योजना बंद पाडण्यासाठी कुठं ना कुठं खटाटोप करतील, म्हणून आचारसंहितेचे जे हप्ते आहेत इन्स्टॉलमेंट, तेही आम्ही अगोदरच जमा करून टाकले, बरोबर ना. त्यामुळे त्यांचा सगळाच रस्ता बंद झाला. त्यांनी तर सरकार बनवून टाकलं होतं, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री वगैरे हे सगळं ठरवलं होतं, हॉटेल बुक केली होती फाईव्ह स्टार. सरकार येणार, जसं लोकसभेमध्ये फेक नॅरेटिव्ह केलं, संविधान बदलणार, आरक्षण जाणार, सगळ्यांना घाबरवलं. तसं म्हणाले आता विधानसभेत पण आपलं सरकार येणार. त्यांची भाषा बदलली, म्हणाले याला जेलमध्ये टाकतो, त्याला जेलमध्ये टाकतो, त्याला बर्फाच्या लादीवर झोपवतो. अरे बाबा, एकदमच डोक्यात त्यांच्या सत्ता गेली. पण फाईव्ह स्टार हॉटेल असू द्या, सगळं असू द्या, त्याची सगळी बुकिंग माझ्या लाडक्या बहिणींनी रद्द करून टाकली.